मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बारामती आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातून विजयी कोण होणार हे बघणार आहोत. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढाई असली तरी खरी लढाई sharad pawar विरुद्ध ajit pawar अशी आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विजय होण्याची शक्यता आहे. इकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातून vinayak raut थोड्याशा फरकाने विजयी होण्याची शक्यता आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे असल्या तरी खरं मतदान शरद पवारांसाठी झालेलं आहे. शरद पवारांवर अजित पवारांनी या वयात केलेल्या अन्यायाचा बदला म्हणून बारामतीकरांनी शरद पवारांचा मान ठेवला आहे. इकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातून नारायण राणे हे पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढत आहे. नारायण राणे जास्त प्रमाणात मैदानात न उतरता स्थानिक पातळीवरती नेत्यांना प्रचारासाठी उतरवलं होतं. राणेंना भाजपमध्ये स्थानिक आमदार आणि नेते यांचाच विरोध आहे. इकडे रत्नागिरीमध्ये Uday samant आणि kiran samant यांची राणेंना मदत झालेली नाही, कारण kiran samant हे लोकसभा उमेदवारीवरून नाराज आहेत.